ठाकरेंच्या सेनेचे सचिव मिलिंद नार्वेकरांकडनं Rashmi Shukla यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. रश्मी शुक्लांवरती ठाकरेंच्या सेनेकडूनही फोन टॅपिंगचे आरोप झालेले होते. Rashmi Shukla राज्याच्या पहिला पोलीस महासंचालक आहेत आणि आता या प्रकरणामध्ये आपण बघतोय की कशा पद्धतीनं ठाकरेंच्या शिवसेनेकडनं स्वतः Milind Narvekar यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. ठाकरेंच्या सेनेचे सचिव Milind Narvekar यांनी Rashmi Shukla यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. रश्मी शुक्लांवरती ठाकरेंच्या सेनेकडून सुद्धा फोन टॅपिंगचे आरोप करण्यात आलेले होते आणि यानंतर आता त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तर Milind Narvekar यांच्याकडनं Rashmi Shukla यांना शुभेच्छा. Rashmi Shukla यांची पोलीस महासंचालक आणि उप आणि महानिरीक्षक महाराष्ट्र राज्य या पदी नियुक्ती होणाऱ्या पहिला महिला आहेत असं Milind Narvekar यांनी आपल्या या एक्स पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असं Milind Narvekar यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. यापूर्वी ठाकरे सरकारच्या काळामध्ये शिवसेनेच्या नेत्यांनी सुद्धा Rashmi Shukla यांच्यावरती फोन टॅपिंग प्रकरणामध्ये आरोप केलेले होते आणि आता Milind Narvekar यांनी दिलेल्या शुभेच्छा. अजय माने आपले प्रतिनिधी या क्षणाला आपल्यासोबत आहेत. अजय, आपण बघतोय की ज्या वेळेला ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळेला Rashmi Shukla या ठाकरेंच्या नेत्यांच्या सुद्धा रडारवरती पाहायला मिळालेल्या होत्या. फोन टॅपिंग प्रकरणामध्ये त्यांच्यावरती आरोप करण्यात आलेले होते आणि आता Milind Narvekar यांनी दिलेल्या या शुभेच्छा, या सगळ्याकडे आता कसं बघायचं?
आपण जर पाहिलं तर ह्या ट्विटने म्हणजे ज्या एक्सपोजने आता राजकीय वर्तुळात अनेक चर्चा ज्या आहेत त्या रंगताना पाहायला मिळतील. कारण जर पाहिलं तर Milind Narvekar हे एकेकाळी म्हणजे आताही ठाकरे सोबतच आहेत, पण त्यांचे स्वीय सहाय्यक होते आणि त्यानंतर त्यांच्यानंतर दुसरे स्वीय सहाय्यक आले, पण ते ठाकरे गटासोबतच आहेत. त्याआधी 2014 ते 2019 मध्ये Rashmi Shukla यांनी फोन टॅपिंग केले असा आरोप जो आहे तो महाविकास आघाडीच्या काळात झाला आणि त्यानंतर त्यांची बडतर्फ करण्यात आली होती आणि त्यानंतर आजच त्यांना जे ते महासंचालक पद म्हणजे डीजीपी पद जे ते देण्यात आलं होतं. त्या डीजीपी पदावरून महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते टीका करताना आपल्याला पाहायला मिळतात. सचिन अहिर असतील, संजय राऊत असतील, एकनाथ खडसे असतील, अनेक लोक या एकंदरीत निर्णयावर टीका करताना पाहायला मिळत असतानाच ठाकरेंच्या घरातले आता Milind Narvekar म्हणजे ठाकरेंचे शिवसहाय्यक Milind Narvekar ह्या शुभेच्छा आणि अभिनंदनाचे एक्सपोज करताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राजकीय चर्चा निर्माण.
बरोबर, त्यामुळे Milind Narvekar यांच्या शुभेच्छांवर आता काय प्रतिक्रिया घेतात राजकीय वर्तुळामधून हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद अजय या सविस्तर माहितीसाठी.